शेतकऱ्यांचे मालेगावमध्ये जोरदार आंदोलन. मालेगावमध्ये आज शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केले. यामध्ये प्रामुख्याने पीक कर्ज वाटपातील अडथळे, नवीन रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळण्यास होणारा विलंब, तसेच घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या गरजू कुटुंबांचा समावेश आहे. या आंदोलनाचे नेतृत्व लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार यांनी केले. पीक कर्जासाठी संघर्ष. शेतकऱ्यांनी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांना दिलेल्या निवेदनात मुख्यमंत्र्यांनी बँकांना कर्ज देण्याचे आदेश देऊनही प्रत्यक्षात अडवणूक होत असल्याचा आरोप केला आहे. सिबिल स्कोअर, सीआयबीआयएल स्कोअर चांगला नसण्याचे कारण देत अनेक बँका कर्ज नाकारत आहेत. त्यामुळे शेतकरी खाजगी सावकारांकडून जास्त व्याजदराने पैसे घेऊन सिबिल क्लिअर करत आहेत, तरीही त्यांना कर्ज मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. इतर मागण्या. पीक कर्जासोबतच निमगाव भूतपाडे, एसगाव, भुईगव्हाण, मधुरपाडे, साकोरी, मळगाव, निमगुले या गावांमधील अनेक गरजू नागरिक जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन न्याय द्यावा, अशी मागणीही आंदोलकांनी केली. आमरण उपोषणाचा इशारा. जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एक सप्टेंबरपासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही आंदोलकांनी दिला आहे. यावेळी शेखर पगार यांच्यासह कृष्णा दुधेकर, अनिल जाधव, निलेश सोनवणे, युवराज मोरे, साखरचंद शेलार, संजय सोनवणे, योगेश गर्दे आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.